Riyansh morning. मी आहे कोल्हापूरमध्ये आणि आपण रियांशच्या माध्यमातून मिळालेला एक अफलातून रिझल्ट आपण या ठिकाणी शेअरिंग घेतोय. अ, ताई, काय नाव आहे तुमचं?
नीलम कांबळे.
बरं, सांगा जरा काय झालं याच्या आधी, काय विषय होता आणि कसं त्याला उत्तर मिळालं रियांशकडून?
सहा वर्ष झाली मला डायबिटीस होता.
बरं.
साडेचारशे शुगर होती, त्याच्या खाली कधी येतच नव्हती.
बरं.
इन्सुलिन चालू होतं, अ, तीन टाईम इन्सुलिन चालू होतं. प्लस प्रेग्नेन्सी राहिल्यामुळे अ, मला प पाचव्या महिन्यातच पोटात जास्त पाणी वाढलं.
बरं.
त्यामुळं आणि एक लँटस म्हणून इंजेक्शन चालू केलं डॉक्टरांनी आणि त्याच्यामुळं प्रेग्नेन्सीमध्ये खूप प्रॉब्लेम आले.
बरं.
नऊ महिने पूर्ण डॉक्टरांनी बेडरेस्ट सांगितली होती. पण आता मुलगी झाली आहे. मुलगी तीन वर्षाची आहे माझी.
हं.
परत अ, अमृत ज्यूस घेते आता एक वर्ष झालं. त्याच्यानंतर आता दुसरी प्रेग्नेन्सी डिटेक्ट झाल्या. पण पहिल्या प्रेग्नेन्सीत जो प्रॉब्लेम होता तो आता काहीच नाही. बाळ एकदम छान आहे.
छान वाटतंय आता. क्या बात आहे. तुम्ही खुश आहात?
हो, खूप छान.
Very good, thank you.